कोण जायला नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर बघा किती अंधार आहे बाहेर आणि पहाटेचे चार वाजलेले आहे. तसे आमच्या आंघोळीसुद्धा आवरलेल्या होत्या आणि आंघोळ करून आम्ही स्वयंपाकाची तयारीला सुद्धा लागलो. आणि एवढ्या पहाटे का स्वयंपाक उरकत आहोत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा मैत्रिणींनो, आमचे सासरे त्यांना ऑफ होऊन एक वर्ष झालेलं होतं आणि तसे त्यांच्या तारखेनुसार आठ ते दहा दिवस बाकी होते, पण अमावस्याला त्यांचं निधन झालेलं होतं म्हणून वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता. आणि आमच्या गावाकडे बघा पाणी तापवायचं त्याचं साधन सगळ्यांकडे बाहेरच असतं, ते सगळ्यांना माहीतच आहे. आणि मेलेल्या लोकांना जेवण असलं की पुरणपोळी असते हे सगळ्यांकडे असतेच, त्याबद्दल काही वाद नाही. आणि आमचे भावकीचे लोक आणि बरेचसे पाहुणे आज येणार होते, त्यामुळे लवकर स्वयंपाक उरकायला पाहिजे म्हणून आम्ही लवकरच करत होतो. पुरणपोळीचं जेवण म्हटलं की स्वयंपाक करायला उशीर लागतो आणि मेलेल्या लोकांना बारा वाजेच्या आतच जेवण द्यावं लागतं हे सगळ्यांकडे माहितीच असेल. त्यानंतर बघा आमचे कपडे वगैरे धुवायचं पण झालेलं होतं आणि वाळत घालण्यासाठी आम्ही उजेड होण्याची वाट बघत होतो. तसेच भरपूर उजेड झालेलं होतं, म्हणजे दहा वाजलेले असतील. आणि त्यानंतर आमचे कपडे कपडे वगैरे टाकत होतो. तर बघा आमचे हे गाव खूप शांत आहे आणि आमच्या गावात घरं खूप लांब लांब आहेत, जवळ नाहीत. आणि आमच्या गावाकडची ही पुरणपोळी कशी असते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूयात आमच्या गावाकडची पुरणपोळी कशी बनते. तर बघा इथं आमच्या दोघं सासूबाई पुरणपोळी बनवत होत्या आणि ही कणिक अशी मळवावी मळावी लागते, खूप लूज असते कणिक मळलेली आणि गोळेसुद्धा असे बनवावे लागतात जे की आमच्या या सासूबाई बनवत आहेत तसे. या इकडच्या सासूबाई आमच्या बाजूलाच राहतात, आमची गावाकडे शेजारी आम्ही जवळच राहतो. हे बघा ही पुरणपोळी तशी ही मातीच्या भांड्यावर बनवली जाते, पण आजकाल गावाकडे सुद्धा ही कढई आहे लोखंडाची, त्याच्यावर बनवतात. आणि शहरात असं काही चूल वगैरे पेटत नाही म्हणून शहरात राहणाऱ्या लोकांना हे बनवायला येत नाही, शक्यतोवर तव्यावरच बनवावी लागतात. आणि गावाकडे चूल असल्यामुळे ही पुरणपोळी बनवतो. तशी ही पुरणपोळी कोणी खाल्ली असेल तर मला नक्की सांगा आणि कुणाच्या गावाकडे बनत असेल तरी सांगा, नसेल बनत तर कुठं भेटल्यास नक्की खाऊन बघा, खूप छान लागते. आणि बघा अशी काही ही पुरणपोळी असते. दरवेळेस मी एक का होईना बनवते लास्टची, ते तर प्रत्येक आजच्या लेडीजची फॅशनच आहे लास्टची पुरणपोळी त्यांनी बनवायची म्हणून, कारण का त्यांना सगळ्या पोळ्या बनवता येणार नाहीत म्हणून लास्टची एक बनवतात. आणि मी आले होते कपडे टाकून बघायला कसे बनवतायत म्हणून, कारण मी दरवेळेस बघत असते, आपल्याला पण बघायला मिळावं आणि शिकायला भेटावं म्हणून.
ही पुरणपोळी हातावर घेऊन बनवतात आणि ते आपल्याला जमत नाही, आपण हात मध्येच घालून देतो. ते फक्त जुने लोकांनाच व्यवस्थित बनवायला येते. बघा किती छान बनवताना. आणि तसेच सगळ्या मोठ्या लेडीज जमल्या किंवा मग आपल्या सासूबाई वगैरे सगळेच एकत्र जमल्यावर आपल्या स्वयंपाकाची जिम्मेदारी आपली राहत नाही, कारण जास्त स्वयंपाक असतो आणि त्याचे जजमेंट आपल्याला जमतही नाही. त्यामुळं सगळी जिम्मेदारी मोठे लोकच घेतात आणि आपण फक्त वरचे कामं आवरायचे, ते आपली जिम्मेदारी असते. त्यानंतर बघा, तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का? तर चुलीला आमंत्रण द्यायचं, कारण चूल पूजून घ्यावी लागते, चंदन वगैरे अगरबत्ती ओवाळून आणि पाणी ओवाळून असं. कारण का हळदी कुंकू आमच्याकडे वापरत नाही, फक्त चंदन वापरतात आणि चुलीची पूजा करून घ्यावी लागते. आमच्याकडे तर असं आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्की सांगा. आणि मी इथं चुलीची पूजा करून घेणार होती आणि म्हणणार होती की काही चुकीचं झालं असल्यास माफ करा आणि आमचे जेवण स्वीकारा म्हणून असं सांगावं लागतं. तुमच्याकडे पण असंच आहे का हो? नक्की कसं कळवा बरं, म्हणजे माहिती होतं प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते म्हणून. आणि त्यानंतर माझी चुलीची पूजा झाल्यानंतर उंबरठ्याची पूजासुद्धा करून घ्यावी लागते आणि तिथंसुद्धा तेच म्हणावं लागतं, म्हणजे जेणेकरून त्यांना आपण आमंत्रण देतो आहे असं मानलं जातं. आणि हे बघा, मी इथं दरवाज्यात जे उंबरठा असतो ना त्याचीसुद्धा पूजा करून घेत आहे, कारण त्यांना आपण जेवण घे करायला या म्हणून सांगतोय. आणि नमस्कार करून आता मी पुढं फोटोचीसुद्धा पूजा करून घेणार होती. इथं फोटो वगैरे ठेवलेला होता आणि फोटोची जी दिशा होती ती माझ्याकडनं वेगळी ठेवली गेली होती, कारण दरवेळेस आम्ही त्याच दिशेला ठेवत होतो आणि या वेळेस जरा दिशा वेगळी केली, कारण त्यावेळेस चुकलेलं असेल म्हणून. बघा माझ्या या आणि दिशा बदल करून मला आता रांगोळी पुसून घ्यावी लागली, कारण अंतर जास्त होत होतं जेवण करताना त्याला पाय लागतात. आणि मी पुसून घेतली होती रांगोळी. त्यानंतर मी नवीनसुद्धा रांगोळी घातलेली होती. आणि जशी उंबरठ्याची आणि चुलीची पूजा केली तशी चंदन लावून पूजा करून घ्यायची होती आणि म्हणायचे होतं या जेवायला आणि आमचे जेवण स्वीकारा म्हणून. इथंसुद्धा तसं बोलायचं होतं.
तसं तर मेलेले लोक जेवायला येत नाही, ते फक्त उपवासाची वाट म्हणजे वासाचीच वाट बघतात आणि बाकी आपल्याला त्यांची आठवण असावी म्हणून आपण हे सगळं काही कार्य करतो आणि ते आपण केलंच पाहिजे, कारण त्यांचा आशीर्वादसुद्धा गरजेचा आहे. ते जिवंत असताना तर आपल्या डोक्यावर त्यांचा हात असतो, पण मेलेल्यावर सुद्धा त्यांची साथ आपल्यासोबत असावी म्हणून आपण त्यांना वेळोवेळी आठवण करून घ्यावी, त्यासाठीच हे आपण सगळं करतो. आणि त्यानंतर बघा सगळे मोठे लेडीजचे जेवण सुरू होतं, म्हणजे आमच्या सासूबाई, आत्या सासूबाई असं सगळीच होत्या. आणि त्यानंतर आम्ही सुना इथं बसलेलो होतो. सगळीकडे हीच पद्धत आहे, पहिले सासूबाई वगैरे मोठे लोक जेवल्याशिवाय सुना जेवायला बसत नाही. तसं काही नाही, आजकाल कुणीही जेवू शकतो, पण आपण आपापली परंपरा ती पार पाडतो. आणि तशी माझी बारकी जाऊबाई खूप कॉमेडी आहे, हाय करत होती सगळ्यांना. आणि तशी तसे तर आम्ही सात जावा आहेत, आमच्यात एक जाऊबाई अजून म्हणजे एका दिराचं लग्न व्हायचं बाकी आहे. आणि तसेच आमच्यात दोन जाऊ आल्या नव्हत्या. आम्ही सध्याला पाच जावा आहेत. ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई आणि मी दोन नंबर, हे ग्रीन साडीवाल्या चार नंबर, माझी जाऊबाई तीन नंबर आणि ही पाच नंबर, असे आम्ही सध्याला पाच जावा होतो. म्हणजे तसा हिचा पाचवा नंबर नाही, थोडा लेट आहे, पण ते दोघं आल्या नव्हत्या म्हणून त्यांची ओळख मी करून दिली नाही. त्यानंतर बाकी माझा आवाज खोकल्यामुळे व्यवस्थित येत नाही आणि काही चुकीचं बोललं गेल्यास माफ माफी असावी. आणि व्हिडिओ आल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.